राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सन्मान्य आमचे मार्गदर्शक अजित पवारसाहेब यांचे विचार यांनी केलेला विकास जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याकरता राज्याचे रा आमचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य गडकरी साहेब हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत त्यांचा झुंजावत पाहता ते संबंध महाराष्ट्र ते पिंजून काढत आहेत मराठवाड्यातून ते सोलापूर दौऱ्यासाठी येत्या एकवीस तारखेला सोमवारी दुपारी दोन वाजता सोलापूर शहरामध्ये प्रवेश करतील दुपारी दोन वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरचे सर्व पदाधिकारी सर्व प कार्यकर्ते सर्व फंटल अध्यक्ष आणि माझे सर्व सरकारी त्यांचे एक महत्त्वपूर्ण बैठक आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेब हे घेणार आहेत त्यांच्यासोबत राज्याचे महिला अध्यक्षा त्याचबरोबर युवक अध्यक्ष त्याचबरोबर विद्यार्थी अध्यक्षा त्याचबरोबर फंटल सर्व प्रमुख त्या दौऱ्यावर येत आहेत या दौऱ्याकरता मी असेल माझे सहकारी कार्याध्यक्ष जोभर बागवान असतील फ्रंटलचे सर्व प्रमुख असतील विधानसभेचे सर्व अध्यक्ष असतील हे सर्वजण यासाठी मेहनत घेतात मेळाव्यामध्ये आदरणीय प्रदेशाध्यक्ष येतात म्हटलं तर अनेक लोकांचा दे प्रश्न देखील त्या याच्यामध्ये होणार आहे प्रवेश कोणाचा होणार आहे त्या दिवशी आपल्याला समजेल महापालिका डोळ्यासमोर ठेवूनच या येत्या काळामध्ये सर्व पदाधिकारी कार्यकर्ते निश्चितच परिश्रम करतील असं मी अपेक्षा व्यक्त करतो माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका